दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आली ती विनायकच्या मोबाईलवर आलेला मेसेजमुळे. जसा मेसेज आला तशी टिकटिक टिकटिक मेसेजची टोन वाजली. डोळे चोळत उषाकडे पाहिले. टाईम बघितला तर आठ वाजून गेले होते. आलेला मेसेज ओपन करत त्याने उषाकडे एक नजर टाकली तर ती अजूनही झोपलेली होती. पुन्हा लक्ष मोबाईलमध्ये गेले. हाय, कशी चालली आहे तुझी मॅरीड लाईफ? एन्जॉयफुल? मला कालच तुझे आणि तुझ्या बायकोचे इन्स्टाग्रामवरचे फोटो बघून समजले.
तू तुझ्या बायकोसोबत.
हनीमूनला गेला आहेस म्हणजे तू तिच्यासोबत खुश आहेस. तुमच्या दोघांचे नाते हनीमूनपर्यंत गेले आहे म्हणजे नक्कीच तू तिच्यासोबत खुश असणार. आणि बऱ्यापैकी तू मला विसरला आहेस. सो मी सुद्धा आता लवकरच लग्न करत आहे. Enjoy your honeymoon. Bye. विनायकच्या गर्लफ्रेंडचा मेसेज होता. मेसेज वाचून विनायकने विचार केला, बरं झालं तिचे सुद्धा लवकरच लग्न होईल आणि कोणी कोणाच्या आयुष्यात जास्त लक्ष घालणार नाही. सकाळ सकाळी मूड खराब न करता, मॅडम उठा, झोपायला आला आहात का इथे? बाहेर फिरायचं नाही का? उषा उठली आणि फ्रेश होण्यासाठी गेली. फ्रेश होऊन आली. आज तिने जीन्स आणि टी शर्ट घातला होता. छान दिसत होती. त्यानंतर विनायक आंघोळ करून आला आणि उषाकडे बघून म्हणाला. नाईस, खूप गोड दिसतेस. हम्म, thank you. बरं, चहा की कॉफी? आणि नाश्त्यामध्ये काय खाणार? विनायकने उषाला विचारले. काहीही चालेल. कॉफी घेऊ आणि डोसा ऑर्डर करूया. विनायकने कॉलवरून ऑर्डर दिली. थोड्याच वेळात बेल वाजली. वेटरला कॉफीचे मग आणि डोसा गॅलरीमध्ये असलेल्या टेबलवर ठेवायला सांगितले. वेटर गेल्यानंतर विनायकने डोअर बंद केला. कमॉन मॅडम असे म्हणत उषाला बोलावले. उषा फार लाजून गेली. अहो मॅडम काय म्हणताय? सॉरी सॉरी, कमॉन राणीसाहेब. पुन्हा एकदा विनायकने तिला लाजवले. ती येताच तिला बसण्यासाठी हाताने खुणवले. तिलासुद्धा हे सगळं पाहून छान वाटले आणि दोघांच्या फ्रेश मूडमध्ये सकाळच्या नाश्त्याला सुरुवात झाली. बरं, आज आपल्याला हिल स्टेशनला जायचं आहे. आणि अजून बरंच काही आहे. मस्त एन्जॉय करूया. विनायकने एक टू व्हीलर एका दिवसासाठी रेंटने घेतली होती. बाकी कपल्सने सुद्धा काहींनी फोर व्हीलर तर काहींनी टू व्हीलर बुक केले होते. नाश्ता करून दोघेही हिल स्टेशनला जायला निघाले. रात्री पुन्हा ते त्याच रूमवर मुक्कामासाठी येणार होते.
गाडीवर बसताना उषा खूप कन्फ्यूज झाली होती. एकदाची ती गाडीवर बसली. रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे ती पाठीमागच्या साईडला पकडून बसली होती हे विनायकला आरशातून दिसत होते. उषा पकडून बस हं. दोन वेळा विनायक मुद्दाम उषाला म्हणाला. हो हो बसले आहे. एवढी पाठीमागे का बसली आहेस? आपल्या दोघांच्या मध्ये कोण आहे का जे मला दिसत नाहीये? विनायक चेष्टा करत होता. काय तुम्ही पण ना. असं म्हणत उषा पुढे सरकून बसली. पुढे सरकल्यामुळे तिला विनायकला पकडून बसण्याशिवाय पर्याय नव्हता. तिने विनायकच्या खांद्यावर हात ठेवला आणि एका हाताने विनायकचा शर्ट पकडला. अगं शर्ट का ओढते? नीट पकड. चेष्टेत बोलत विनायक आरशामधून बघत होता. उषा रागाने बघत विनायकच्या कमरेभोवती हात पकडला तसा विनायक मनातल्या मनात लाजला. निसर्गाचा आनंद घेत एन्जॉय करत दोघेही चाललेले होते. सगळीकडे हिरवीगार झाडे बघून उषाला खूप भारी वाटत होते. कारण तिला पहिल्यापासूनच निसर्गाची खूप आवड होती आणि फिरायला खूप जास्त आवडत होते. दिवसभर दोघांनी फुल एन्जॉय केला. रात्री पुन्हा हॉटेलवर मुक्कामासाठी आले. जेवण वगैरे करून बसले होते. उषा आता मनमोकळेपणाने विनायकशी बोलत होती. विनायकच्या मनात आता उषाविषयी कसलाही राग नव्हता. दोघेही आता एकमेकांना खूप समजून घेत होते. उषाने विनायकला सहज विचारले. मी तुम्हाला आवडली नव्हती तर मग माझ्यासोबत लग्न का केले? प्रश्न आवडीनिवडीचा नव्हता. माझे विचार खूप वेगळे होते. त्यामुळे तुला पसंत करणे हा खूप लांबचा विषय होता. विनायक सर्व काही इमोशनल होऊन बोलत होता. शेजारी बसलेल्या उषाचा हात हातात घेत विनायक उषाला म्हणाला. उषा, जर मी तुला लग्नाच्या अगोदरच पाहायला आलेलो तेव्हाच नाही म्हणून सांगितले असते तर तुझ्यासारखी एवढी सुंदर गोड मुलगी मी गमावली असती. कदाचित दुसरी मुलगी माझ्या आयुष्यात आली असती पण तुझ्यासारखी सुंदर आणि प्रेमळ बायको मिळणे म्हणजे माझे नशीबच. विनायक मनात जे काही होते ते सर्व उषाला मनमोकळेपणाने बोलत होता. उषा, माझ्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी न विसरण्यासारख्या घडून आल्या आहेत. पण मी त्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करतोय आणि तुझ्यासोबत एका नवीन आयुष्याची सुरुवात करतोय. प्लीज मला समजून घे.
इमोशनल झालेला विनायक उषाच्या खांद्यावर डोके ठेवून बसला होता. अहो जे काही झाले ते आता विसरून जावा आणि आपलं नवीन आयुष्य आनंदाने घालवूया. खरंच माझं नशीब चांगलं आहे म्हणून तुमच्यासारखे समजूतदार पतिदेव मला मिळालेत आणि त्यापेक्षाही जास्त भाग्यवान मी या गोष्टीसाठी आहे की मला माझे सासू सासरे एवढे जीव लावणारे मिळालेत. उषा बोलताना खूप भावनिक झाली होती. विनायक उषाचे बोलणे थांबवत म्हणाला. बरं आता तोंड गोड करून झोपायचे का? काय तुम्ही पण ना. उषा लाजत होती. तेवढ्यात विनायकने तिच्या ओठांवर, गालावर, कपाळावर सगळीकडे चुंबन घेतले. खुश ना आता? उषाने विनायकला डोळे मोठे करून विचारले. झोपा आता मॅडम. आजचा दिवस दोघांना खूप छान गेला होता.